आम्ही चाललोय, काय करायला चाललोय किशोर आपण?
औषध सोडायला पेरूच्या बागेला.
हां, पेरूच्या बागेला औषध टाकायचं आहे आणि त्याच्यासाठी ही सगळी तयारी आहे. इथं पिंकी आहे, दिसत पण नसेल अंधारात, पिंकी आहे आणि इथं आमचे किशोर कुमार आहेत.
तोंडाकडे असं फोकस
हा ना,
घातलं.
आता इथं मोटर चालू केली बघा किशोरनी, शेततळ्यामध्ये सोडलंय पाणी सगळं, भिजवायला येईल मग. आणि आत्ता लाईट आली आहे त्याच्यामुळं घरी पण पाणी होईल वापरायला. चला, इथं अंधार आहे, मीच पडायची कुठेतरी ठेस करायची.
ते बंद करा.
इथं ह्या ड्रममध्ये पाणी भरायचं चाललंय. आता अंधार आहे पूर्ण, त्याच्यामुळं कमी दिसेल. बॅटरीच्या उजेडात जेवढं दिसतंय तेवढं दाखवतीये. आणि हे बॅरलमध्ये पाणी भरून किशोर त्याच्यामध्ये औषध सोडतायत आणि मग ते पेरूच्या बागेमध्ये सोडायचंय.
नका ना काय उघडाय ना मला वास नाही, नका ना मला खोलाय नाही.
वास येतोय औषधाचा.
सगळं टाकायचंय ना?
हा नाही खोडायचं.
मग फोडा की पिशवी.
खोललं खोललं खोललं. <laughs>
हे एवढं औषध आठशे रुपयाचं आहे.
हा
आठशे चाळीस
आठशे चाळीस.
पेरू फुगवण्यासाठी
हम्म.
बचत, सगळं पुरेपूर पैसा वसूल
मग काय तर करायलाच पाहिजे. आता एवढे पैसे गेले त्याला खरेदी करायला म्हटल्यानंतर असंच कसं सोडायचं ते.
झालं ना बाकी.
या इथं पूर्ण असा गहू लावलेला आहे या शेतामध्ये इथं, आणि साईडला इथं पेरूची बाग आहे.
हे किती झालं ड्रम?
पाहू होत
आलाय, भरत आलाय, भरत आलाय.
बस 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 बस
करा मग.
बस का?
पसरून पसरून तर नाही भरायचंय पूर्ण त्याचं.
किती बसतंय? किती लिटरचं आहे?
वीस लिटरचा पंप आहे.
अच्छा.
त्या पंपाच्या साह्यानं आपलं औषध सोडायचं. एस टी पी आहे, पण आता एस टी पी चालू करायला वेळ लागतोय.
हम्म.
कोणच्या?
हे पाईप कसा जातो, हा औषध कसं जातं तिथं?
हा फिल्टर आहे इकडल्या साईडला.
हा फिल्टर आहे.
हा फिल्टर मधून पाणी येतं, इकडे बागेला जातं.
हा, याच्यात पाणी येतं.
त्याला एक पाईप अटॅच करून आपण ह्या पाईपातून त्याला औषध सोडलेलं आहे.
हा,
ड्रिपच्या साह्यानं बागेला जातं.
अच्छा, म्हणजे ड्रिपच्या ह्यानी तो पूर्ण बागेला याचा पुरवठा होतो, औषध जातो.
हा, औषध जातं. चार तास झाला आता पाणी सोडले, आता शेवट शेवट आपल्याला औषध सोडायचं आहे.
हम्म.
पेरू दाखवा आता.
ठीक आहे. हा पूर्ण इकडच्या हा किती आहे पूर्ण पेरू?
पेरू आता आहे एक एकर.
हा एक एकर पेरू दाखव का पिंगी. हा हा एक एकर पेरू आहे आणि त्याच्यासाठी आता हे औषध सोडायचं चाललेलं आहे. वरती पण पेरू आहे, पण त्याची झाडं छोटी आहेत.
नवीन लागवड आहे.
हम्म, नवीन लागवड आहे. आणि ही जी आहेत हे याला जवळजवळ दोन वर्ष झालेली आहेत. हे असं याच्यामध्ये ओततात पाणी. हे औषध आहे, औषध मिक्स केलेलं आहे आधी आणि याच्यामध्ये पंपात ओततात. मग हा फिल्टर आहे आणि तिकडचं पाईप जोडलेला आहे आणि ते ड्रिपच्या साहाय्याने पेरूला जातं.
हम्म.
Hello नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. सकाळचे दहा वाजलेत आणि आज ना सकाळपासूनच ऊन खूप आहे. काल एवढं ऊन नव्हतं पण आता आज ऊन खूप आहे. तूर वगैरे करून झाली आणि आता आज संध्याकाळी मला पुण्याला निघायचं आहे परत. तर मी त्याच्यासाठी आता शेतात आली आहे. म्हटलं शेतामध्ये काय आहे, भाजीपाला वगैरे आता घ्यायला पाहिजे. थोडंसं घेऊन जाताना घरची भाजी असली, घरचं असलं ना ती मजाच काही वेगळी असते. म्हणून म्हटलं थोडंसं पेरू आहे तर पेरू पण घेऊन जावेत. आणि हरभरे आहे ना, हरभऱ्याला घाटे लागलेत आणि आम्ही आम्ही ना हरभऱ्याला घाटेच म्हणतो, तुमच्याकडे काय म्हणतात माहीत नाही. तर आम्ही हरभऱ्याला जे घाटे लागलेले असतात ते तोडून ना असे हिरवे भाजले ना तव्यामध्ये ते खूप छान लागतात खायला, आमच्या साहेबांना पण आवडतात. मग म्हटलं चला तो हरभरा थोडासा घेऊया आणि आणखी काय भाजीपाला आहे का नेण्यासारखा ते बघायचे मला. त्याच्यासाठी मी सकाळी सकाळी शेतात आली. सकाळची सर्व कामं माझी झालेली आहेत आणि स्वयंपाक वगैरे सर्व करून ठेवलेला आहे, नाश्ता झालेला आहे. आता शेतातील जी कामं पेंडिंग आहेत थोडीफार जी मला करता येतील तोपर्यंत मी ती करून घेणार. आणि चला माझ्यासोबत. हे बघा या साईडला ना हे माझं शेत आहे, आमचं शेत आहे आणि याच्यामध्ये हरभरे लावलेले आहेत आणि मध्ये मध्ये असं ज्वारी पण घातलेली आहे. ज्वारी टाकलेली, ज्वारीला कणसं आलेली आहेत. आणि या बिलकुल या दुसऱ्या साईडला माझ्या दिरांची किशोरची ही पेरूची बाग आहे. ही एक सव्वा एकर असेल ती पेरूची बाग. आणि पूर्ण आता याला ना फोम वगैरे लावलेले आहेत, जे पेरू <clears throat> आले त्यांना त्या पेरूंना त्यांनी फोम वगैरे लावून ठेवलेले आहेत. ही इथपर्यंत यांची बाग आहे आणि तिथून पुढे थोडासा त्यांनी गहू पेरलेला आहे आणि पेरूची बाग मध्ये मध्ये ते पण आहेत पेरूची झाडं आणि गहू पण लावलेले आहेत. आणि या साईडला हे आमच्या शेतात हा खाली हरभरा लावलेला आहे. इथला हरभरा थोडासा लहान आहे आणि पुढच्या ह्याच्यातला.
माग हाय मी.
तू मागं आहे का? तू मागं काय करतीये? हे का आमच्यासोबत कोण चाललंय बघा, आमच्यासोबत चालल्यात गार्गी मॅडम. है ना गार्गी? गार्गी मॅडम नाव सांगा तुझं.
गार्गी.
अगं पूर्ण सांगायचं असतं,
गार्गी किशोर.
असं कुठं याच्यात बघून सांग. हां हां बोल.
गार्गी किशोर.
हां झालं का? असं पूर्ण गावाकडच्या शाळेमध्ये शिकवलेलं असतं आणि मुलं पूर्णपणे बोलतात. आणि इथं हरभरा छान आलाय, इथलाच हरभरा मला घ्यायचा आहे. त्याआधी तुम्हाला दाखवते या रानात ना किशोरने काय केलं आहे, गहू केलेला आहे आणि मध्ये मध्ये पेरूची बाग पण आहे, पेरूची झाडं पण लावली आहेत. आणि हा गहू इतका छान आला ना यावेळेस, हा गहू इतका इतका छान येत नाही पण यावेळेस खूप छान आलेला आहे गहू. हे बघा खूप सुंदर गहू आलेला आहे यावेळेस.
खायला, हरभरा खायला काय म्हणायचं गार्गी याला? घाट म्हणायचं. घाट कशाला म्हणायचं दाखव ग, सांग ग तू, दाखव हाताने दाखव. गाठ कशाला म्हणायचं?
बोट लाव.
याला काय म्हणायचं? घाट. याला हरभरा पण म्हणतात. तुझ्या हातातला दाखव हरभरा. हां, हा बघा हिरवा हरभरा, याला घाट म्हणतात. आणि हे भाजून खातात, हिरवा जो आहे तो. आमच्या गार्गीला आवडतं का नाही ग? कोणाला आवडतं ग? तुलाच आवडतं का? स्वराज कुठे गेला? घरी काय करतोय स्वराज? हा बघा हा पेरू एकदम असं जमीन, इथं हे पेरूचं झाड आहे आणि एकदम असं जवळ लागलेलं आहे, पण हा पण कच्चा आहे अजून, हा पिकलेला नाही आहे. आता आम्ही पुण्याला चाललो आहे आणि आमच्यासोबत आहेत आत्या, सासूबाई आहे आणि छकुली आहे, हजबंड मी आणि माझा भाऊ दीपक. आम्ही एवढे जण चाललो आहे पुण्याला. तर रानातून काय घेतले तर हिरवी हरभऱ्याची भाजी घेतली ओली, परत ओल्या तुरीच्या शेंगा घेतलेत, बोरं घेतलीत, ऊस घेतलाय आणि हा सगळा रानमेवा घेऊन आता आम्ही निघाले पुण्याला. तर चला.